मेसमध्ये ना रिपीट नाश्ता बनवायचा म्हटलं ना तर मुली खातच नाही आहेत. आता बरेच मला कमेंट अशा पण येतात, ताई तुम्ही असा वेगवेगळा नाश्ता बनवून देता, मेसमध्ये कोण बनवून देता असं. तर मंडळी मी ना देत असते, कारण की जाऊ द्या, मुली आईबाबापासून लांब असतात आणि आपणच त्यांना बनवून द्यायचं असतं आणि मला पण बनायला छान वाटतं. तर आहे ना आता उपमा, पोहे आणि मेंदूवडा वगैरे बनवलंच होतं मी, तर ते खाऊन बोरच झाल्या होत्या मुली. तर आज म्हटलं चला अंडा ब्रेड बनवूया. तर दोन वेगळ्या पद्धतीने बनवलेला आहे, नक्की बघा. तर अंडे आहे ना मी फोडून मीठ टाकून फेटून घेतले. नंतर पॅनमध्ये तेल टाकून ना मिरची टाकली आणि जे अंड्यामध्ये ब्रेड बुडून आहे ना त्याच्यामध्ये सोडून घेतले आणि चांगली क्रिस्पीपणा येऊपर्यंत चांगले फ्राय करून घेतले आणि ते काढून घेतले. आता दुसरी पद्धत आहे ना, पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये अंड्याचा पोळा करून घेतला, त्यावरती ब्रेड ठेवून घेतले आणि ब्रेड एका एक ठेवून असे मस्त शेकून घेतले. तयार झाला इथं अंडा ब्रेड. तर मंडळी टमाटर केचप बरोबर खायला दिला मुलींना, या तुम्ही पण खायला. धन्यवाद.